भगव्या पताक्यांनी व गोरोबा ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषाने तेर नगरी दुमदुमली. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धाराशिव तालुक्यातील तेर येथील वारकरी संप्रदायातील थोर संत परीक्षक श्री संत गोरोबा काकांच्या वार्षिक पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून शेकडो वारकरी दिंड्या व भाविक गोरोबा काकांच्या समाधीस्थळाच्या दर्शनासाठी तेर नगरीत दाखल झाले. गोरोबा काकांच्या 707व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त तेर नगरीत वैष्णवांचा मेळा भरला. त्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केल्याची माहिती मंदिर ट्रस्टचे प्रशासक सह धर्मादाय आयुक्त निरीक्षक अतुल नळणीकर व व्यवस्थापक साहेबराव सौदागर यांनी दिली. वरुथिनी एकादशीची महापूजा आमदार राणा जगजितसिंह पाटील, मंदिर ट्रस्टच्या प्रशासक सह धर्मादाय आयुक्त रु. र. कोरे बारवडे, रचना कन्स्ट्रक्शनचे अध्यक्ष दत्तात्रय मुळे, प्रशांत वाघ, रवींद्र कोरे यांच्या हस्ते करण्यात आली. गोरोबा काकांच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच रांगा लावल्या होत्या. हजारो भाविकांनी समाधीस्थळाचे दर्शन घेतले. उन्हाची तीव्रता जास्त असल्याने तेर येथील नागरिकांनी येणाऱ्या भाविकांना विविध ठिकाणी थंड पाण्याचे जार, केळी, फराळाचे वाटप करण्यात आले. आलेल्या संत महंतांच्या पालख्यांनी टाळ मृदुंग, गोरोबा ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात भगव्या पताका हातात घेऊन ग्राम प्रदक्षिणा करण्यात आल्या. मंदिराचे पुजारी धनंजय महाराज पुजारी, रघुनंदन महाराज पुजारी यांनी समाधीस्थळ व मंदिराच्या गाभाऱ्याची आकर्षक फुलांनी सजावट केली होती.